नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन टूरमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये. आपण निघालेलो आहे गावाला आणि संजना तुम्हाला बघा गाऊनमध्ये दिसत आहे, कारण मी एकटा गावाला निघालेलो आहे, एका नवीन टूरला निघालेलो आहे. एकटा असं म्हणता येणार नाही, कारण आमच्याबरोबर आहे आमच्या मामी आणि आमचे मामा. हो का, इथं गाडीपाशी उभारलेले आहेत.
होय.
आणि या टूरमध्ये मामा मी दिसणार आहे तुम्हाला, माझा आवाज येणार नाही.
तर आमच्या मामा मामी, होय होय, The family टूरची जी कन्सेप्ट आहे आपली की फॅमिलीबरोबर फिरावं, तर family म्हणजे फक्त आपली नवरा बायको आई वडील असं नसतं, तर आपले सगळे आप्तजन असतात.
बर बर.
आणि त्याच कन्सेप्टला आपण थोडंसं पुढं एक्सटेंड करून आपल्या मामा मामींना माहूरगड, वणी आणि कोल्हापूर साडेतीन शक्तिपीठांपैकी ही जी तीन ठिकाणं आहेत, तर त्या तीन ठिकाणांना नेण्याची जबाबदारी आज माझ्यावर आहे आणि ते करण्यासाठी मी बाहेर पडलेलो आहे. आज आपल्याला इथून जायचं आहे मिरजेला आणि मिरजेतून आपल्याला ट्रेन आहे. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 3:30, 5 वाजता ट्रेन आहे. गाडी आपली इथे काढलेली आहे बघा, आणि त्या गाडीतून आपण मिरजेला जाणार आहे. आणि मिरजेत गेल्यानंतर तिथून ट्रेन आहे गांधीग्राम एक्सप्रेस काहीतरी अशी आहे 11:45ची, तर ती रात्री किनवटला पोहोचणार आणि किनवटपासून 40 किलोमीटर माहूरगड आहे. तर जाव्या चला माहूरगडला. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रवासाची इन्फॉर्मेशन सगळी दिसणार आहे. माहूरगडचा व्हिडिओ संपूर्ण जो मेन आहे तो तुम्हाला पुढच्या भागात ह्याच्या दिसेल. तर चला सुरू करूया आपली the family tour.
The family tour.
चला तर मित्रांनो, फायनली आमच्या दादानं, हा आमचा भवाननगरचा विजय दादा आहे, मावस भाऊ आहे माझा, आणि बऱ्यापैकी आम्ही ट्रॅव्हल करताना टुगेदर करतो. खूप आमचे प्लॅन कॉमन असतात. आणि आम्हाला इस्लामपूरहून मिरज रेल्वे स्टेशनला सोडायला सकाळी ॲक्च्युली तो आला आहे, त्याच्या कामातनं वेळ काढून आला आहे. आणि प्लॅटफॉर्मवर आपण पोचलो आहे, एक 15 मिनिटात ट्रेन इथं येईल. तर हो का, पाठीमागं दिसत असेल तुम्हाला आपली 11:045 धनबाद एक्सप्रेस, कोल्हापूर धनबाद एक्सप्रेस इथं लागणार आहे. ट्रेनमध्ये बसायचं आहे, झोप आले खूप, त्यामुळं झोप काढणार आहे मस्तपैकी. ट्रेनमध्ये बसल्यावर थोडंसं दाखवतो, चला जाऊया आपण. तर मित्रांनो, अक्षरशः संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आपण दिवसभर ब्लॉग केला नाही, कारण ब्लॉग करण्यासारखं काही नव्हतं. कारण तुम्ही जसं मगाशी बघितलं, आपण खूप लवकर सकाळी बाहेर पडलेलो आणि स्टेशनला आलेलो. आणि स्टेशनला आल्यानंतर ट्रेन आली, अगदी एक 15 मिनिटात ट्रेन आली. आणि ट्रेन आल्यानंतर ट्रेनमध्ये बसलो आणि सकाळी लवकर उठल्यामुळे लवकर झोपलो आम्ही. परत एक 8-8:30 वाजता उठलो आणि then after खूप बोरिंग जर्नी झाली, कारण संजना नाहीत, मुलं नाहीत, काय नाहीत, त्यामुळं खेळायला दंगामस्ती करायला कोण नाही आहे. मामा मामीसुद्धा बोर झालेत आमचे. मी दाखवतो तुम्हाला. खरं ठीक आहे, चालतंय. दुपारी जेवण जे घरातून आणलेलं ते केलं आणि जो प्रवास आपण आता करायला आलो किनवटला जे आपण निघालो त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला फुल डिटेलमध्ये देतो. तर हे माहूरगडला आपल्याला जायचं आहे. माहूरगड म्हणजे महाराष्ट्रात जे 3.5 शक्तिपीठं आहेत, एक म्हणजे आपली अंबाबाई, दुसरं म्हणजे तुळजाभवानी, तिसरं म्हणजे माहूरगड आणि चौथं म्हणजे जे आपण म्हणतो ते वणीची सप्तशृंगी देवी. तर अशी 3.5 शक्तिपीठ आहेत आणि आमच्या मामाला ते करायची होते. त्यातलं वणी करायचं होतं, माहूरगड करायचं होतं आणि कोल्हापूर करायचं होतं. आणि त्यानिमित्तानं मामांनी मला हे 6 महिन्यापूर्वी सांगितलेलं. तर मामा म्हणत होता आपण फोर व्हीलरनं जाऊया. खरं इस्लामपूर म्हणजे Sangli जिल्ह्यात जिथे मी राहतो तिथून जर जायचं म्हटलं तर अराउंड जो प्रवास हा होता माहूरगड, वणी आणि नंतर कोल्हापूर करून परत इस्लामपूर, तर तो 2000 किलोमीटरच्या आसपास झाला असता. आणि जर त्यात तुळजाभवानी वगैरे आपण केली असती, इतर ठिकाणी केली असती, तर 2200 ते 2500 किलोमीटरचा प्रवास झाला असता, जो एकट्याला मला ड्रायव्हिंग करायला थोडासा डिफिकल्ट गेला असता. त्यामुळं आपण पर्याय काढला की ही जी काही धनबाद एक्सप्रेस आहे 11045, म्हणजे लक्षात ठेवा नंबर ट्रेनचा, तर ही कोल्हापूरहून निघते आणि धनबादला जाते उत्तर प्रदेशमध्ये. तर ती ट्रेन जाताना किनवट ह्या स्टेशनवरून जाते, म्हणजे नांदेड जे आहे तर त्या नांदेडच्या पुढं किनवट स्टेशन आहे. तर ते किनवट स्टेशनपासून माहूरगड अगदी 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आपण ते तशा प्रकारे प्लॅन केलं आणि किनवटसाठी आपण तिकीटं बुक केलीत आणि ही ट्रेन आज पकडलेली आहे आणि निघालेलो आहे. माहूरगड तिथून 40 किलोमीटर असल्यामुळे आपल्याला इझिली तिथं ट्रॅव्हल करता येईल. फक्त पण सकाळी ट्रेनमध्ये, रात्री ट्रेनचं शेड्यूलनुसार 11 वाजता तिथं पोहोचली पाहिजे. खरं थोडीशी लेट जरी झाली, 12 वगैरे वाजतील, तर आपलं तिथलं प्लॅनिंग अजून ठरलेलं नाही. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तिथं काय होतंय, कसं होतंय हे सगळं दाखवणार आहे. खरं अगेन कन्व्हिनियंट मोड जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातून जर तुम्हाला माहूरगडला जायचं असेल तर ही धनबाद एक्सप्रेस तुम्हाला खूप उपयोगाची ठरेल. कारण खूप म्हणजे डिस्टन्स वाईज जर तुम्हाला सांगायचं झालं तर म्हणजे Sangli जिल्ह्यातून आपण म्हणूया, इस्लामपूरहून म्हणण्यापेक्षा Sangli जिल्ह्यातून जे माहूरगड आहे ते 650 किलोमीटरच्या आसपास पडतं आणि 650 किलोमीटर म्हणजे खूप मोठं डिस्टन्स आहे. ॲव्हरेज जो ड्रायव्हिंग करतो तर तो एका दिवसात त्याला मारणं शक्य होत नाही, म्हणजे एक मुक्काम करावा लागेल त्याला. तर आणि तिथून जर तुम्हाला वणी करायचं असेल, अगेन पश्चिम महाराष्ट्रातून करताय म्हटल्यावर तुम्ही डायरेक्ट माहूरगडला न येता तुळजाभवानी करून माहूरगडला या, म्हणजे तुमचं 3.5 शक्तिपीठ कवर होतं आहे. आणि जर हे प्रवास तुम्हाला जर ट्रेननं जमत नसेल तर ही एक्सप्रेस तुम्हाला फायद्याची ठरेल. अगेन तिथून किनवटहून नाशिकला, जिथून वणी एक अराउंड 1 तासाच्या आसपास प्रवास आहे, तर तिथं जायचं असेल तर नाशिक रोड म्हणून एक रेल्वे स्टेशन आहे नाशिकचं, म्हणजे नाशिकच्या बाहेर आहे ॲक्च्युली. रोड म्हणजे जे सिटीच्या बाहेर जी रेल्वे स्टेशन्स असतात सिटीला कनेक्ट करण्यासाठी, तर त्याच्या पुढं त्या रेल्वे स्टेशनच्या पुढं रोड असा असतं बघा, म्हणजे नाशिक रोड, लातूर रोड अशी रेल्वे स्टेशन आहेत जी त्या सिटीच्या बाहेर आहेत खूप. तर किनवट टू नाशिक रोड रोज एक ट्रेन असते, अराउंड 1:30 वाजता किनवटहून सुटते आणि नाशिकला दुसऱ्या दिवशी पहाटे 2 वाजता पोहोचते. तर तुमचं तेही कव्हर होते. आणि then after तुम्ही नाशिकहून कोल्हापूरला वगैरे जर महालक्ष्मीला येणार असाल तर नाशिकहून खूप साऱ्या बसेस आहेत पश्चिम महाराष्ट्रात येणाऱ्या, पश्चिम महाराष्ट्रातून नाशिकला जाणाऱ्या. तर रात्रीच्या कुठल्याही बसनं तुम्ही बाय बस येऊ शकता किंवा जर तुम्हाला बाय ट्रेन यायचं असेल तर नाशिक टू पुणे किंवा नाशिक टू मुंबई प्रवास करून तिथून तुम्हाला बाय ट्रेननं येता येईल. तर हे असा एक प्रवास आपला आहे, कव्हर करायचं ठरवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ऑब्व्हियसली फक्त प्रवास तुम्हाला दाखवतो आणि संजना नाही आहे, मुलं नाही आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला सुद्धा बोर वाटत असेल. खरं ठीक आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण माहूरगडची संपूर्ण माहिती घ्यायची आहे. चला, संध्याकाळी जेवणाची सोय म्हणजे आपण IRCTCच्या वेबसाईटवरून, आम्ही तिघं जण आहे त्यामुळे 2 थाळ्या मागवलेल्या आहेत. दुपारी जेवलेलं अजून पचलेलं नाही ऑब्व्हियसली बसून असल्यामुळे. तर चला जाऊयात, संध्याकाळचं जेवण कसं येतं ते तुम्हाला दाखवतो. ट्रेन तिथं किती वाजता पोहोचते आणि then तिथं काय आपला प्लॅन आहे, कारण रात्री 12 वाजता आपण एक्सपेक्ट करतोय की वर जाण्यासाठी काही वडाप वगैरे असेल. 40 किलोमीटरचा जो प्रवास आहे, कारण ट्रेन तिथे त्या रात्री 12 वाजता पोहोचते. तर जर तिथं नसेल तर रेल्वेचं वेटिंग रूमची जर कंडिशन चांगली असेल तर तिथं आपण वेट करायचा सकाळपर्यंत, कारण किनवटहून माहूरगडला जाण्यासाठी दर 40 मिनिटाला, दर अर्ध्या तासाला सॉरी, ट्रेन बसेस असतात, त्यामुळं आणि त्या सकाळी 6ला सुरू होतात. तर 6 वाजेपर्यंत आपल्याला वेट करावं लागेल. आयदर आपण वेट करीन वेटिंग रूममध्ये किंवा मग आपण वेट करीन तिथं कुठला तरी एखादा लॉज वगैरे बघून. चला जाऊया, बघूया हा व्हिडिओ कसा पुढं प्रोग्रेस होतोय. चलो
चला तर मित्रांनो, फायनली आपण माहूर गडावर पोहोचलेलो आहे. ॲक्च्युली 12 वाजता आपली ट्रेन किनवटला पोहोचली आणि किनवटला पोहोचल्यानंतर बाहेर तिथे रिक्षावाले माहूर माहूर ओरडत होते, खरं आम्ही इग्नोर केलं. खरं काय झालं की जे एक दोन लॉज आपण किनवटमध्ये बघून आलेलो, तर त्यापैकी एका लॉजनं रूम द्यायला नाही म्हटलं, म्हणले की सगळे रूम भरलेले आहेत. ॲक्च्युली भरलेले नव्हते असं जाणवत होतं, खरं ठीक आहे. आणि दुसरा लॉज बंद होता, त्यामुळे आपल्याकडे कोणताही पर्याय नव्हता. आपण रिक्षावाल्याला ठरवलं 800 रुपयेमध्ये त्यांना आपल्याला 50 किलोमीटरचा प्रवास कर, रात्री 12 वाजता विचार करा, त्यांना आपल्याला इथंपर्यंत आणून सोडलं आणि आलो फायनली. 1:15 वाजला आहे रात्रीचा, 2 तारीख आहे, 2 डिसेंबर. आपण काल बसलेलो पहाटे अराउंड 5 वाजता आपण मिरजेच्या स्टेशनवर वर होतो आणि तिथून बसलेलो आपण आणि खूप लांबचा प्रवास करून आलो, दमलेलो आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. जास्त इन्फॉर्मेटिव्ह नव्हता खरं. प्रवासाची सुरुवात ही आपल्या ब्लॉगच्या सेगमेंटमध्ये एक इम्पॉर्टंट गोष्ट असते, तर ती कवर करण्याचा प्रयत्न केला आहे मी एकट्यानं. संजना, प्रथम, ज्ञाना वगैरे नसल्यामुळे थोडंसं बोर झालं, थोडंसं म्हणण्यापेक्षा संपूर्ण बोर झालं आणि ब्लॉगसुद्धा तसं तुम्हाला इतकं खास वाटला नसेल. खरं ठीक आहे, उद्याचा ब्लॉग किंवा आपला जो माहुरगडचा ब्लॉग आहे तो खूप महत्त्वाचा आणि चांगला असणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, साईनाथ.